नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, कशात मजेत ना? मजेत असेलच, कारण की आताच आपले हिंदूचे पवित्र स्थान म्हणजे दिवाळी, भाऊबीज हे होऊन गेले. त्याच्यामुळे सर्वीकडे असा हर्ष उल्हास आणि आनंदाचं वातावरण होतं. आणि दिवाळी आली म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, दिवाळीच्या आसपासच माझा वाढदिवस असतो, म्हणजे नोव्हेंबरच्या 11 तारखेला. आणि आज माझा वाढदिवस आहे. आणि तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर्स असाल ना, तर तुम्हाला माहीत असेल की माझ्या वाढदिवसानिमित्त आपण एक तर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर जातो. म्हणजे मागच्या वर्षी नाही, ॲक्च्युली मागच्या वर्षी पण मला सुट्टी नाही भेटली, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. नाही तर सलग 3 वर्ष मी महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्यायला जायचो. आणि यावर्षी पण माझा प्लॅन होता की रायगडला जायचं आहे, पण माझी तब्येत पण थोडी बरी नाही आहे 3 दिवसापासून. आणि अजून एक आनंदाची गोष्ट पण आहे तुमच्यासाठी, एक सरप्राईज आहे, तो थोड्या दिवसांनी सांगेनच मी तुम्हाला. पण मला जायचं होतं रायगडला, पण ॲक्च्युली माझी पण तब्येत नाही बरोबर आणि माझा खास मित्र आशिषने सोबत, सो आशिषने सोबत तोपर्यंत कुठं जायची मजा नाही आहे, कारण की आशिष असला ना, मी विचार करायचो बाबा आशिष असला तर कुठं पण जाऊ शकतो आपण, कारण एक तरी माणूस असा जीवाभावाचा असला ना, मग कुठं पण जायला काहीच नाही वाटत. पण होपसो तो लवकरच रिकवर होईल आणि लवकरच आम्ही आमच्या मोहिमा म्हणजे आमचा जो स्वप्न आहे 350 गडकिल्ले फिरायचा, तो आम्ही एकत्रित पूर्ण करू. सो त्याची रिकव्हरी जेवढी लवकर होईल तेवढा माझ्यासाठी पण खूप चांगला आहे. पण आज वाढदिवस होता, आज पण घरीच होतो मी, तर विचार केला की वाढदिवस आहे तर महाराजांचा आशीर्वाद घ्यायलाच हवा. ॲक्च्युली मी प्लॅनिंग केलेला की सकाळी 3 किल्ले करेन आपल्या इथं, म्हणजे कल्याणच्या एरियामध्ये जवळपास आपले 3 किल्ले आहेत. म्हणजे एक दुर्गाडी किल्ला आहे आणि पिंपलासचा एक छोटा भुईकोट किल्ला आहे, म्हणजे ती चौकी आहे पिंपलासचा किल्ला आणि एक वेलेचा किल्ला. तिथं बरं तिघांचे दर्शन घेऊन मग आपल्या मित्र आशिष भावाला भेटायला जाऊ बरं आज, कारण की माझ्या प्रत्येक वाढदिवसाला माझा भाऊ माझ्यासोबत असतो आणि त्याच्याशिवाय मी कधी माझा वाढदिवस केलाच नाही. ॲक्च्युली सेलिब्रेट पण नाही करत, पण तो सोबत असतो माझ्या नेहमी. पण त्याला मी आज भेटायला जाईन, कारण की तो बिचारा अंथरुणात पडलेला आहे, त्याच्या पाय वगैरे फ्रॅक्चर झालं त्याच्यामुळे. सो मी त्याला भेटायला जाईन. तर आता मी ठरवलं की मला लेट झाला उठायला, सो मी आता जातो डायरेक्ट दुर्गाडी फोर्टला, दुर्गा माताचं दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो की दुर्गाडी किल्ल्याच्या आजूबाजूचे नजारे. ॲक्च्युली मी आहे आता कल्याणला, सो आता जाऊयात आपण डायरेक्ट दुर्गाडी किल्ल्याच्या दिशेने.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलो आपण किल्ले दुर्गाडीच्या चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही महाराजांची किती भारी अशी प्रतिमा आहे, जी अश्वारूढ आहे. आणि खूप भारी वाटतं अशी प्रतिमा बघितली की ज्याच्याने आपली छाती अभिमानाने भरून येते की महाराज होते म्हणून आपला कल्याण भिवंडी परिसर एवढा अबाधित राहिला, म्हणजे मोगली आक्रमणाने आपला सेफ राहिला, आपल्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या. तर महाराजांचा इतिहास आठवला ना, प्रत्येक वेळी डोळ्यात असं पाणी येतं का बाबा महाराज नसते तर आपल्या हिंदूंच्या पिढ्यांचं काय झालं असतं. स्वतः या चौकातून जातो, पुढे समोरच आपला दुर्गाडी किल्ला आहे, तुम्हाला दाखवतो इकडनं चौक पण दाखवतो आणि दुर्गाडी किल्ला पण दाखवतो इकडनं. मित्रांनो, हा आहे महाराजांचा अश्वरूढ स्मारक Kille durgadi चौकामधला. आणि समोरच बघू शकता, हा तुम्हाला भगवा झेंडा दिसतोय ना, हा आहे किल्ले दुर्गाडीवरचा भगवा झेंडा. सो जाऊया आपण आता तिथे. तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलो आपण किल्ले दुर्गाडी पाशी. ही दुर्गाडी किल्ल्याची कमान आहे पूर्ण. इकडं फुलं वगैरे ओटी सर्व भेटते. आपली गाडी इथं लावले पार्किंगला आपण, आणि आता जाऊया फायनली आपला दुर्गाडी किल्ला बघूयात आपण. तो पहिले हार आणि नारळ घेतो आणि मग जाऊया तिकडे वरती. तर गाडी लावली आपली पार्किंगला आणि मी मस्त ओटी घेतलेली आहे. आणि हे काका आहेत आपले, पहिला स्टॉल आहे यांचा. आपली गाडी इकडे पार्किंगला लावली की त्या काकांकडून आपली ओटी घेतली मस्त. आणि आपले काका हिंदू आहेत, तर कधी पण याल तुम्ही तर या काकांकडूनच हार किंवा नारळ जे काय घ्यायचं ते यांच्याकडूनच घ्या. बघू शकता. तर जाऊया आता आपण आपल्या किल्ल्याकडे. बघू शकता किती भारी अशी कमान आहे, त्या कालची कमान आहे बनवलेली आणि अजून पण किती मजबूत स्थितीमध्ये उभी आहे. हो, आतल्या बाजूनी अशी काहीशी कमान दिसते आपल्या किल्ले दुर्गाडीची. आणि बाजूला बघू शकता जो हा बुरुज ढासळलेल्या अवस्थेत दिसतोय तुम्हाला. ऍक्च्युली तो मुद्दाम तोडण्यात आलेला आहे, कारण की त्याची तटबंदीला चिरा पडलेल्या होत्या, त्याच्यामुळं आता नवीन तटबंदी बनवतात त्याची. बघू शकता किल्ल्याच्या आकाराचे आपल्या पूर्ण दगडी कामकाज चालू आहे आणि हाताने बनवतात ते सर्व. मेन गोष्ट म्हणजे इकडे एक बुरुज आहे आणि एक इथं समोरच्या साईडला दोन बुरुज आहेत. इथं काका आहेत, त्या स्वतःच्या हाताने बनवतात. दाखवतो तुम्हाला.
काय सर्व तुम्ही बनवले हाताने? तुम्ही बनवले हाताने पूर्ण? हो काका किती मेहनत घेऊन बनवतात. आणि ऍक्च्युली असे पुरातन दगडासारखेच बनवले ना तरच किल्ला मजबूत बनवून राहील. तर मित्रांनो, थोडाच पुढे या पायऱ्या चढून तुम्ही वरती आलात ना की पहिलाच तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दिसेल. खूप भारी मूर्ती आहे. आणि त्या मूर्तीच्या बाजूलाच मेघडंबरी बनवलेली आहे बुरुजावर. इथे बहुतेक तरी महाराजांची एखादी मूर्ती आणून बसवतील, अजून तरी बसवलेली नाहीये, पण खूप छान मेघडंबरी आहे. आणि सेम मेघडंबरी तुम्ही रायगडला वगैरे बघितली असाल, कधी पण तुम्ही रायगडला वगैरे गेला असाल ना तर रायगडची जी महाराजांची मूर्ती आहे ना सेम अशीच मेघडंबरीमध्ये बनवलेली आहे. सो इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आपण आणि पुढे इकडे आपला दुर्गादेवीचं मंदिर आहे वरती, ती मंदिर बघूयात आपण. भेटूया पुढे. आज महाराजांचा आणि देवीचा आशीर्वाद घेतला ना वाढदिवसानिमित्त तर खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, फायनली दर्शन झालंय आपलं आणि बघू शकता पाठीमागं माझ्या मंदिर आहे दुर्गा मातेचं. खूप चांगल्या प्रकारे असं दर्शन झालं आणि वाढदिवसानिमित्त आज दुर्गा मातेचं दर्शन आणि महाराजांचे आशीर्वाद भेटले, याच्यापेक्षा अजून नशिबाची काय गोष्ट आहे. मेन मला रायगडला जायचं होतं पण काही कारणास्तव जाता नाही आलं. पण एक खुशखबरी पण आहे जी लवकरच देईन मी तुम्हाला, आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमच देईन, त्याच माध्यमातून देईन. आणि किल्ल्यावर ना एक गोष्ट दिसली मला, ते तिथे लिहिलेली आहे, इकडे लिहिलेली आहे गर्व से कहो हम हिंदू आहे, म्हणजे डायरेक्ट मंदिरावर दिलेलं आहे की गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि त्याच्याच पाठीमागं एक लाजीरवाणी गोष्ट पण आहे जी सरकारने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन ती या किल्ल्यांच्या वरतून, प्रत्येक किल्ल्यांच्या वरतून काढली पाहिजे, ते दाखवतो मी तुम्हाला. हा आपला दुर्गा मातेचा मंदिर आणि त्याच्या मागे बघू शकता ही अनधिकृत अशी मस्जिद बांधलेली आहे इकडं दुर्गाडी किल्ल्यावर. सो ही लवकरात लवकर सरकारने हटवली पाहिजे आणि तमाम शिवभक्तांची मागणी आहे. आणि बघू शकता पाठीमागं तोच खाडी परिसर आहे जिथून महाराजांनी आपल्या आरमाराची स्थापना केली. आणि हा एक बुरुज आहे इकडे आणि तो भिवंडी मानकोली ब्रिज आहे इकडनं जाताना. आता तिकडनं एंट्री तर नाहीये, पोलीसवाले जाऊन नाही देतात, पण हा खाडी परिसर आहे पूर्ण.
आणि मित्रांनो, हाच दुर्गाडी आणि कल्याणला आपला एवढा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे ना, म्हणजे कल्याणमध्ये जवळजवळ आपला जो आरमार होता, भारतीय आरमाराची स्थापना ही कल्याणमध्येच झाली, जी आपल्या स्वराज्याच्या बोटी ज्या म्हणायच्या त्या इथंच बांधायच्या. आणि महाराजांनी जेव्हा हा किल्ला बांधायला घेतला, आपला दुर्गाडी किल्ला, तेव्हा या दुर्गाडी किल्ल्यावर त्यांना दुर्ग सापडला, म्हणजे खूप सारा सोना आणि खजिना सापडला, म्हणून दुर्ग म्हणून या किल्ल्याचं नाव दुर्गाडी ठेवलं. आणि नंतर या आपल्या दुर्गा देवीची स्थापना केली. स्थापना करून हा एवढा भारी असं मंदिर बांधलाय. तुम्हाला देवी पण दाखवतो मी. स्वामी विवेकानंदांचा स्मारक ठेवला आहे, राधाकृष्ण आणि लक्ष्मी माता आहे आणि श्री दत्त गुरु आहे. आणि आपली देवी बघा, तुम्ही पण पाया पडून घ्या. तर मित्रांनो, एकंदरीत खूप भारी वाटलं या किल्ल्यावर येऊन. आणि आज वाढदिवस माझा, तर वाढदिवस एक प्रकारे सार्थकी ठरला माझा. येऊन इथं आशीर्वाद घेतला मी. आता जातो पहिलं कल्याणला, सूरज थांबलाय माझ्यासाठी, तिथं सूरजला भेटतो आणि तिकडनं जमलंच तर आशिषकडे.